LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
शहरातील एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या डॉक्टर तरुणीवर सामूहिक अत्याचार. सांगली शहरातील एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या डॉक्टर तरुणीला गुंगीकारक ड्रिंक पाजून तिघांनी तिच्यावर सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. मंगळवारी रात्री वालनेसवाडी येथे राहणाऱ्या तिच्या मित्राच्या खोलीत ही घटना घडली आहे. याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी तातडीने हालचाल करत तीन तरुणांना अटक केली आहे. त्यातील दोघे पीडित तरुणीच्या कॉलेजमध्ये शिकत असून तिसरा संशयित त्यांचा मित्र आहे. विनय विश्लेष पाटील, वयवर्ष बावीस, राहणार महिपती निवास, अंत्रोळीकर नगर भाग एक, सोलापूर शहर. तर सर्वज्ञ संतोष गायकवाड, वयवर्ष वीस, राहणार एफ सहाशे पाच, सरगम नांदेड सिटी, सिंहगड रोड, पुणे. तर तन्मय सुकुमार पेडणेकर, वयवर्ष एकवीस, राहणार तीनशे तीन, कासाली विला, अभयनगर, सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पीडित तरुण यांनी संशयित पाटील, गायकवाड सांगलीतील एकाच मेडिकल कॉलेजमध्ये शिकत आहेत. पीडित तरुणी तिसऱ्या वर्षात शिकत असून मंगळवारी रात्री या तिघांनी तिला मूव्ही पाहायला जाऊ असे सांगून मोपेडवरून वालनेसवाडी येथील खोलीवर नेले. तिथे गेल्यानंतर त्यांनी तरुणीला गुंगीकारक ड्रिंक पाजले, तसेच तेही दारू प्यायले. त्यानंतर तरुणी नशेत असताना तिघांनी तिच्यावर अत्याचार केले. काही वेळाने तरुणी शुद्धीवर आल्यानंतर तिने तिथून स्वतःची सुटका करून घेतली आणि त्यानंतर मध्यरात्री थेट विश्रामबाग पोलीस ठाणे गाठले. त्यावर अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी तिची तक्रार ऐकून घेऊन गुन्हा नोंद करून तातडीने संशयितांना अटक करण्याच्या सूचना दिल्या. विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या काही तासातच तिन्ही संशयितांना अटक केली असून विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत माळी, आर्यन देशिंगीकर तसेच बिरोबा नरळे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार् विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार झाल्याबाबतची घटना उघडकीस आलेली आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्यामध्ये तीन आरोपी असल्याचे नमूद आहे. त्या अनुषंगाने तात्काळ त्या तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. अटक केल्यानंतर सदर आरोपी हे आरोपींपैकी दोन आरोपी हे तिचे वर्गमित्र असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने सहा सहा दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून सदर गुन्हा गुन्ह्याचा तपास शीघ्रगतीने करून माननीय न्यायालयासो न्यायालयात दोषारोपपत्र लवकरात लवकर सादर करीत आहोत.
हे झाला बस.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.